पुरुष कशी जी ओलं पडू त्यांना नाही लबाड बोल.
साडी नाही की आणि नाही की साडी दिली. मग मतदान कोणाला केलं सांग बरं?
साडी नाही, साडी दिली होय बाबा, लबाड बोल नाही होय, तसं नाही.
नाही नाही मतदान मतदान कोणाला केलं सांग बरं मग. साडी दिली त्याला मतदान केलं नाही बरं का.
तुला मी कोणाला सांगायचं नाही मग आता बस.
नाही नाही, बरोबर मत आहे की कुणाला सांगायची काय गरज आहे?
काय घ्या, माझं स्वतःचं मत आहे.
ना स्वतः मत आहे काय गरज आहे?
तुम्हाला मत सांगायचं काय माझं कारण आहे? तुला मत सांगायचं कारण हा
अधिकार आहे ते आपल्याला, अधिकार दिलाय ते.
तेवढाच अधिकार आहे आपला.
अधिकार आपल्याला नुसतं मत द्यायचा दिलाय, तुम्हाला सांगायचा नाही दिला.
हा, सांगायचा नाही, त्याच्यामुळे तर गुपित आहे ती पेटी.
हा आपलं मत. हा पेटी कसं मला गुपित आहे, तसं मन गुपित पाहिजे आपलं. तुम्हाला तसं ती कुठं तुला मी कोणाला सांगायचं नाही मग आता बस.
पडला आमचा बावलं केलंय.
नाही नाही, बरोबर मत आहे की कुणाला सांगायची काय गरज आहे?
काय घ्या, माझं स्वतःचं मत आहे.
ना स्वतः मत आहे काय गरज आहे?
तुम्हाला मत सांगायचं काय माझं कारण आहे? तुला मत सांगायचं कारण हा
अधिकार आहे ते आपल्याला, अधिकार दिलाय ते.
तेवढाच अधिकार आहे आपला.
अधिकार आपल्याला नुसतं मत द्यायचा दिलाय, तुम्हाला सांगायचा नाही दिला.
हा, सांगायचा नाही, त्याच्यामुळे तर गुपित आहे ती पेटी.
हा आपलं मत. हा पेटी कसं मला गुपित आहे, तसं मन गुपित पाहिजे आपलं.
पण काय करायचं आता?
बरं बापलं विचार आपण त्याच्या मनाने आपण कसं म्हणाय वय बाबा, तसं काय असतं, एवढं मोठी किती माणसं पडली त्याचं काय
मग काय ते
काय कोणी जिंकल कोणी हारेल त्याचं काय आता?
हा कोणतं असतं, कोणी पडेल कोणी उठेल, ही कुस्ती असती.
नाही तर एक जणच काय कायम चालतंय थोडं.
हार जीत असते, हार जीत असते.
हरजीत आहे एकामेकाची पोरानो, कोणी पडन कोणी उठन, त्याचं काय असतं तेव्हा, त्याचं काय करतात आपल्याला काय नको आता.
कुठं चालली नाणी आता?
आता कुठं सुद्धा नाही घरला चालली या.
घरला चालल्या, टाइम झाला तर झोपा.
काल देव देव केला एक शुक्रवारी बिक्रवारी कोणाचा इथं बघते आणि
हो.
<laughs>
एवढंच आपल्याला, बाकीचं काय नाही बापू. आता माझ्यासारखं काय राजकारण येतं ह्यांना रे, राजकारण होतं पहिले, राजकारण म्हणजे राजकारणच होतं पहिले. आताच कसं राजकारण, माणसं बी होती एका तत्वाची, एका
एका तत्वाची होती.
आयमन साखळ्या टायमाला आयमन साखळ्याला सरपंच करायला त्या टायमाला नाणी.
मनाची, एका तत्वाची होती. आमच्या शहाला का नाही माणिक, मला कळतं असं माणिकराव पाटलाचा बाप ते होता म्हातारा त्याचा, ते झाला पुन्हा माणिकराव पाटील झाला.
हा हा
आणि माणिकराव पाटील आपल्या पांढऱ्याच्या घरात शिरलं की तिथंच राजकारण तो माणूस करत सांगते.
हा
असं शाय आहे आमचं एक तत्व अजून चालतं आपल्या गावासारखं नाही. शाला चांगलं आहे आणि चांगलं काय वाईट झालं काय त्यांचे पुच केलं बी त्यांनी, करून बी दाखवलं तेवढं चांगलं केलं पाहिजे र, कोणी बी या पण करून दाखवा आपलं.
कामं केली पाहिजे ती.
हां कामं केली पाहिजे, कामाला महत्व आहे बापू. आपल्याला काय करायचं, काम होण्याचे मतलब. आता घेऊ ना रस्ता नाव किती होती ह्यांनी केला का नाही रस्ता, आमच्या रानापतूर केला सगळं, आंधोबाई पतूर सुद्धा करून ते लावून रस्ता आहे बापू, मग त्यालाच महत्व असतं. काय तुला मला भाकरी घालायचं काय घरात येऊन का आपल्याला द्यायचंय, आपल्याला रानात काम करावंच लागतंय, आपल्या रानात जावंच लागतंय.
नाहीच की.
कमी जास्त का आपल्या घरी आपल्या येऊन आणते ते का आपल्याला, आपल्याला येऊन रस्त्याचं कुठं पाण्याचं कुठं लाईट, ते सुद्धा आपली कामं काय असतात त्यांच्याकडे आपली.
लाईट, पाणी, रस्ता हीच महत्वाचं.
हां लाईट पाणी आपण ह्याच्या दुसरं आपल्याकडं काय.
कुठं शाळा, मंदिर ही.
शाळा, हां शाळा लेकरांना कुठं सुविधा चांगल्या आल्या गावात आपल्याकडे ते असावा, दुसरं काय असतं तर, नाही तर बाकीचं काय असतं रे दादा, काय नसतं.
कुठे एखाद्या गावाला चांगलं हे बसायला एखादं कुठे चौकात एखादं मंदिर हे करावं चांगलं. चावडे बिवडे आपल्या गावाला नाही.
चावडी हा.
आहे का गावाला चावडी आपल्या? पहिल्यापासूनच नाही एखाद्या गावाला चावडी का होती?
जागा नाही चावडीला नाणे.
नाही जागा खरं. ती आता ती जागा धरली का नाही ती ह्याची आपल्या कशाची रे काय धरली मध्ये चौक शिवाजी महाराजाचं तिथं होतं काय ते तेवढं करायचं कोपऱ्यावर ते.
हम्म.
मी म्हणलंय पोरांना तिथं करा म्हणलं, मोक्यावर आहे मध्ये आहे ते शिवाजी महाराज हे पोरांनी उपोषण धरलेली तिथं कोपऱ्या होत्या.
कुठं शिवाजी महाराज?
तिथे जागा आहे अजून तिथं. ते शाळा तिकडे ते शाळा आहे कोपऱ्या पतो तिथं लई जागा केला तिथं करा मतभरणीवर आहे. बसलं उठलं आपलं चोवीस तास मग
केलंय ते मागल्या बाजूला. होय.
बरं किती गेलं?
सत्तर सत्तर टन.
हां मग हाय सात बरं. काय करावं? पोरगा कितवीला आहे, पोरगी कितवीला आहे?
पोरी लग्न झालं आणि दोन वर्ष
नाणे फरशी.
झालं का?
लॉकडाऊन मध्ये नातू दोन वर्ष तीन वर्षात झाला माझा.
कुठं दिली रे?
पोरं दिली पोरं हा, पोरगी वकील झालती.
हा दिली का? बरं. घरी बसून बसून आली तर मला पुन्हा वय सोडून सोडली का पुन्हा पुन्हा सोडून आली की नाही? घरी बसून बसून आली.
नातू तीन वर्ष झाला ना, आता चांगला पळतोय, फोन करतोय भाड्या.
होय. बर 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 चांगलं झालं. पोरगा बरं आहे का?
होय, बरोबर.
जावाय जावाय चांगलं असलं म्हणजे बरं होय. लेकराला काय असतं, तुला इतरायचे तर काय सुख तुला पोरगी नाही तर कसं इतरावं? आमच्या ह्याला दादालाही पोरगी नाही, काय करावं, कसं इतरायचं ज्याला पोरी
लॉकडाऊन लागलं पहिलं त्याच वर्षी.
काय म्हणलं नाही बोललं नाही आलं नाही.
आ, काय लॉकडाऊन मध्ये पन्नास माणसं परवानगी होती, रानात केलं खाली.
हॅलो,
लॉकडाऊन होतं का नाही पहिलं झालेलं कडक.
होय होय होय. काय आपलं
ते आता गावात आहे. चाळीस माणसाची परवानगी दिली.
कोणाला
मी आपलं कोणाला जागा केली
आम्ही ट्रॅक्टर होतो, मला तर माहितीच आहे आता.
नाही म्हणते काय ते.
नाही असेल,
व्यापारी आहे काय?
हां हां होतं काय ते.
पण मी आता काल तर ट्रॅक्टर पाटा पाडला.
पुन्हा डॉक्टर चालली का अजून तरी?
केळीचा
होय, चालू नाही घ्या. काय केलं?
केळीचा व्यापाऱ्याला करत होतो फोन.
हा, ते साधूच्या साधू मारूच्या.
हम्म.
चांगलं चांगलं बरं.
होय.
आज नाही काही
नाही
नाही, कालच पाटा पाडला, काल परवा दिवशी.
पडलं का?
ते केळीच्या व्यापाऱ्याला कारखाना
निवांत झाला
निवांत झाला.
लागला.
बरं झालं धंदा.
होय.
कर चल कर.
उद्या लय उसत नव्हतं काय कर.
यंदा होत नव्हतं तरी अठरा.